महाराष्ट्रातील संपूर्ण शेतकऱ्यांसाठी अतिशय आनंदाची बातमी आलेली आहे. शेतकरी मित्रांनो, ativrusti nuksan bharpai मंजूर झालेले आहे. त्यासाठी हेक्टरी किती रुपये मिळणार आहे ते सविस्तर माहिती व्हिडिओमध्ये बघूया. शेतकरी मित्रांनो, अतिवृष्टीमुळे ज्या शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले आहे त्यांच्यासाठी एक अतिशय महत्त्वाची आणि आनंदाची बातमी आहे. राज्य सरकारने नुकसान भरपाईची रक्कम थेट बँक खात्यात जमा करण्यास सुरुवात केलेली आहे. अनेक शेतकरी बांधवांच्या खात्यात ही रक्कम जमा झाली असून तुमच्या खात्यात कधी जमा होणार याची माहिती पुढे दिलेली आहे. शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांच्या खात्यात हेक्टरी 32,500 जमा. आम्हाला एका शेतकरी बांधवाने त्याच्या बँक खात्यात जमा झालेल्या नुकसान भरपाईचा स्क्रीनशॉट पाठवलेला होता. शेतकरी मित्रांनो, या स्क्रीनशॉटनुसार संबंधित शेतकऱ्यांच्या खात्यात 32,500 रुपये इतकी रक्कम जमा झालेली आहे. ही रक्कम जमा होण्यास सुरुवात झाल्यामुळे आता इतर सर्व <coughs> पात्र शेतकऱ्यांना देखील लवकरच त्यांच्या नुकसानीची भरपाई मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला किती नुकसान भरपाई मिळेल प्रति हेक्टर दरानुसार ते बघूया. नुकसान भरपाईची रक्कम तुमच्या जमिनीच्या प्रकारावर आणि नुकसानीवर अवलंबून आहे. सरकारने निश्चित केलेल्या प्रति हेक्टर दर खालीलप्रमाणे आहे. शेतकरी मित्रांनो, बागायती शेतीसाठी प्रति हेक्टर 32,500 रुपये मदत मिळू शकते, तर जिरायती शेतीसाठी 18,500 रुपये एवढी मदत मिळू शकते. शेतकरी मित्रांनो, महत्त्वाची नोंद जर बघितली तर ही मदत जास्तीत जास्त 3 हेक्टर क्षेत्रासाठी दिली जाणार आहे. म्हणजेच 3 हेक्टरपेक्षा जास्त नुकसान झाले असल्यास तुम्हाला फक्त 3 हेक्टरचीच मदत मिळू शकते. शेतकरी मित्रांनो, सध्या अनेक जिल्ह्यांमध्ये पंचनाम्याचे काम पूर्ण झाले आहे आणि काही ठिकाणी अजूनही सुरू आहे. ज्या जिल्ह्यामध्ये पात्र शेतकऱ्यांचे पंचनामे पूर्ण झाले आहेत तिथे डीबीटीद्वारे पैसे जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. शेतकरी मित्रांनो, म्हणजेच ativrusti nuksan bharpaiचे पैसे खात्यात जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर एक व्हिडिओला लाईक आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर चला अशाच पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार. जय हिंद, जय महाराष्ट्र.